नमस्कार, निसर्ग प्रतिष्ठानच्या आरोग्य सेवा युट्यूब चॅनल. आज आपण सोरायसिस या अतिशय चिवट आणि हट्टी त्वचा विकारावर उपचार पद्धती जाणून घेणार. पण त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचतील. सोरायसिस या त्वचा विकारामध्ये साधारणतः डोक्यावर किंवा शरीराच्या कुठल्याही भागावर खाजणारे, अतिशय खाजणारे डाग उठायला सुरुवात होतात, चट्टे उठायला सुरुवात होतात. आणि या रोगाचं ओळखायचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे खाजवल्यानंतर सफेद पापुद्रे किंवा चंदेरी रंगाचे, सिल्वर रंगाचे पापुद्रे निघायला सुरुवात होतात, तर तो निश्चितपणे सोरायसिस आहे. ह्या याच्या रोगामध्ये काही खाजवून खाजवून त्वचा अगदी पातळ होऊन जाते, ती त्वचा हुळहुळी होते. जर बघितलं तर असे हाताला नरम लागते, कान सुद्धा निळसर किंवा काळसर पडलेले असतात. हाच जर त्वचा विकार जर तळपायांना झाला असेल तर तेथील त्वचा देखील अतिशय जाडसर झालेली दिसून येते. साधारणतःपणे अशा विकारामध्ये की साबण वापरूच नये, साबणाऐवजी डाळीच्या पिठानं आंघोळ करायला वापरावी, पण साबण शक्यतो वापरू नये. खाण्यापिण्यामध्ये सुद्धा दूध, दही, मीठ हे थोडंसं तारतम्य वापरून हे करावं. आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारं त्रिफळा चूर्ण आणायचं आहे. एक चमचा त्रिफळा चूर्ण, दोन डाळी इतकं लोहभस्म, एक डाळी इतकं वंगभस्म, अर्धा चमचा मधाचा, अर्धा चमचा तूप, हे सगळं मिश्रण एकत्र करून एक ग्लास पाण्यामध्ये रात्री झोपण्यापूर्वी एक अर्धा तास घ्यायचा आहे. याचबरोबर याच्या जोडीला दुसरा उपाय एक आहे, तो म्हणजे गंधक रसायन ही वटी जेवणानंतर एक एक चावून पाण्याबरोबर गिळायचे. आरोग्यवर्धिनीच्या गोळ्या एक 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 अशा दिवसातून तीन वेळा घ्यायच्या आहेत. आणि जो भाग आपला दूषित झालाय, ज्या ज्या भागावर हे डाग दिसतायत, ज्या ज्या भागावर तुम्हाला खाज येते, तिथं महामरीचादी तेल हे चोळून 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 लावायचं आहे. निश्चितपणे हा त्वचा विकार किती जरी हट्टी असला आणि इतर उपचारांनी त्याच्यावर तुम्हाला काबू मिळवता आलेला नसला तरी देखील ह्या आयुर्वेदिक उपायांनी त्याच्यावर निश्चितपणे विजय मिळवता येतो. अनेकांनी वेळ मिळवलेला आहे. माहिती आवडल्यास सर्वत्र पोचवा, इतरांनाही सांगा. धन्यवाद.